राम राम मंडळी, हे बघा मी समजा सामान आणलंय सँडविच बनवण्यासाठी. कांदा चिरा घेतला, कांदा चिरून झाला का मिरची पण चिरा घेतली. मिरची चिरून झाली का परत मोठी डुबळी मिरची चिरा घेतली. डुबळी मिरची पण चिरताना जरा ती निबारच होती, त्यामुळे चाकून कापतच नव्हती. डुबळी मिरची चिरली का परत टमाटा चिरा घेतला. टमाटा चिरून झाला का बघा हे बघा, कांदा, मिरची, डुबळी मिरची, कोथमीर समजा बारीक केलं. बटाटा शिजला तोवर मग बटाटा शिजल्यावर काय तवा मग घेतला की सोलायला बटाटा. पोळत हाताला पण तसाच सोलला, कारण की आता भूक पण लागली होती, काय बनवलं नव्हतं पण सँडविच बनवलं होतं. बटाटा सोलून झाला का मग परत बघितलं तर उलतानच नाही. परत उलतान धुवाय घेतलं. उलतान धुवाय घेऊस तर इकडे कांदाला लगेच तेलात तळाय टाकला. कांदा तेलात तळूस तर परत मग मिरची पण घेतली, मिरची पण थोडीशी तळली, टमाटा टाकलं तळायला. टमाटा तळ मिरची, हो बारकी मिरची राहिली होती, बारकी मिरची टाकून ती पण तळायला घेतली.
व्हिडिओ नाही सगळा कारण नाही.
परत ढोबळी मिरची पण टाकली तळायला. आता हे समजा मिक्स करून हळूहळू समजा मसाला टाकणार आहे मी. बघा आता समजा मिक्स करून कसं मिक्स दिसतंय, कसं दिसतंय, अजून पुढं पुढं दिसणार आहे तुम्हाला चांगलं. जिरं टाकलं थोडंसं, मोहरी टाकली थोडीशी. समजा मिक्स करून आता बटाटा पण हे करायचं आपल्याला. बटाट्यात बघा बारीक करून मीठ टाकलं. आता समजा मसाला मिक्स केल्यावर कसं होतंय बघा. त्यात आपलं सॉस टाकलं. बघा तुम्ही पण कधी बनवायचं असेल तर ही ट्रिक वापराच, भारी एक नंबरच बनवते. आता समजा मसाला मिक्स करून तवा पण ठेवलाय बघा. तवा आपल्याकडे सँडविचचा नसल्यामुळे आपण डोश्याचा तवातच करतोय. तेल टाकलं थोडंसं, तेल टाकून आपण हलवायला लागलो. ह्या का बघा सँडविचसाठी आपण पाव आणलेत. पावावरती सॉस लावून चीज टाकलं. बघा बनवलेला मसाला कसला झालाय बघा. बघा कसा एक नंबर झाला का नाही मसाला, नुसतं बघून तोंडाला पाणी सुटतंय बघा. समजा मसाला समजीकडे लावून परत आता आपण ह्याच्यावरती काय करणार आहे, समजीकडे पसरून थोडीशी शेव पण टाकणार आहे. गणेश भेळची शेव आणलेली आहे आपण. गणेश भेळची शेव का बघा टाकली आपण. आता एवढं करून एवढ्यावर थांबणार नाही आपण. आता लगेच थोडंसं चीज अजून त्यावरती टाकायचं, मस्तपैकी झणझणीत बनवायचं. बघा कसं दिसतंय, नुसतं नुसतं तोंडाला पाणी सुटलंय बघा. हे झालं आपलं सँडविच, कच्चं सँडविच तयार झालं.
त्याला सॉस नाही लावायचा वरच्याला सॉस ना
आतला मसाला पकलेला आहे पण हे कच्चं सँडविच झालं आपलं, कारण की पाव आपला अजून भाजलं नाही.
कशाला?
तर आता मस्तपैकी पॅक करून बघा, हो का चाकून कसं कापतोय, उलटा चाकू धरून. हा आता केला सरळ चाकू, दोन भाग केलं. तवा पण गरम झालाय बघा. आता तव्यात ठेवतोच बघा मग आता कसं ठेवतोय. तर ठेवून जराशी थोडंसं वरनं चीज पिन टाकतो जराशी, म्हणजे कसं कुरुम कुरुम लागेल. चांगलं भाजून घेतो याला.
चीज टाका ना, चीज टाका मग.
हो का चीज टाकतो आता थोडंसं. कसं आहे, जमतंय की नाही आपल्याला पण बघा. चीज टाकला आता पितळीनं झाकून ठेवतो, थोडंसं गरम झालं का दावतो तुम्हाला कसं झालंय ते. हो का, एक नंबरच झालंय म्हणतोय बाबा. तेव्हा का तयार झालं आपलं सँडविच. या बघा, नुसता मसाला कसा वाफ मारतोय. ह्या कुरुम कुरुम कसलं झालंय, एक नंबरच झालंय. मी खातोय, परत तुम्ही पण खायला या. या टेस्टीना नाद भरीच.